दैवत छत्रपती शिवाजी महाराज, 32 वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी मला वाढवलं, घडवलं, स्वराज्याची प्रेरणा दिली, अशा राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते, असे राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्व महान मानवाला वंदन करून, त्यांनी केलेल्या महान कार्याला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो बस इतनी है कि हम हिंदुस्तानी है, कि हम हिंदुस्तानी है. भारत हा एक नैसर्गिक साधन संपत्ती आणि खनिज समृद्ध देश आहे. माती हिमालय उभा आहे, पायी सागराच्या लाटा हिंडोळा घेत आहे. देशातून गंगा, यमुना, गोदावरी, ब्रह्मपुत्रा यांसारख्या रक्तवाहिन्या वाहत आहेत. निर्जीव पक्षी आकाशी भरारी घेत आहे. सैनिक आणि जवान डोळ्यात तेल घालून देशाची सीमानुसीमा रक्षण करीत आहे. किसान लोकराजा बनला आहे. आपल्या देशाला उटी, कुलू मनाली, शिमला यांसारखे समृद्ध पर्यटन स्थळे लाभली आहेत. एकूणच आपला भारत देश सुजलाम सुफलाम आहे. आपल्या देशाला ऐतिहासिक आणि पौराणिक संस्कृतीचा वारसा लाभला आहे. अनेक जाती धर्माचे लोक येथे गुण्यागोविंदाने राहत आहेत. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत कबीर यांसारख्या थोर संतांची भूमी असलेल्या या एका संस्कृतीला आज जागतिक पातळीवर एक सर्वश्रेष्ठ संस्कृती मानली जाते, सर्वश्रेष्ठ संस्कृती मानली जाते. भारत हा आध्यात्मिक आणि विज्ञानातही अग्रेसर होत आहे. अनेक खेळ प्रकारात भारताने जागतिक दर्जाची कामगिरी केली आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवात गेली 79 वर्षे साहित्य, कला, क्रीडा, कृषी या क्षेत्रांमध्ये नामवंत लेखकांनी आपला अमिट ठसा उमटवला आहे. पण असे असले तरी एकीकडे प्रगती होत आहे आणि दुसरीकडे अनेक गोष्टी आपल्याला वेदना देत आहेत. अनेक शूरवीरांनी स्वातंत्र्यासाठी अख्खा आयुष्य खर्च केला, स्वातंत्र्यासाठी रक्ताचा सडा सांडला, पण आम्ही स्वातंत्र्यासाठी रक्ताचा खाऊ बाजारच मांडला, असे कधी कधी उगाचच वाटते. आज चीन, पाकिस्तान यांसारखे परकीय शक्ती आपल्यावर आक्रमणे करतात, दहशतवादी हल्ले होतात, दहशतवादी हल्ले होतात. शेतकऱ्यांना स्वतःच्या हक्कासाठी आंदोलन करावे लागते आणि कृषी मंत्री विधानसभेत बसून मोबाईलवर रमी खेळतात. धर्माच्या नावाखाली जातीय दंगली होतात, एकाच आईची लेकरे एकमेकांचा जीव घेतात. या सर्वांमध्ये सर्वसामान्य माणूस भरडला जातो. भ्रष्टाचार रूपी यंत्रणेमुळे मोठ्यात मोठी व्यवस्था पोखरली जाते.
मोठ्यात मोठी व्यवस्था पोखरली जाते. ज्यांच्या हाती आपण या देशाची व्यवस्था दिली, त्यांचे भ्रष्ट रूप पाहून अतिशय वेदना होतात, अतिशय वेदना होतात. तुरुंगातले कैदी निवडणुका जिंकतात. सत्यमेव जयते ही आपली ब्रीद आहे. आणि आज आपल्याला एक गोष्ट मान्यच करावी लागेल, भारतीय स्वातंत्र्याने आपल्याला खूप काही दिले, पण जो असंतोषाचा, असमाधानाचा सूर आहे ना, त्याला कधी ना कधी आपणच जबाबदार आहोत. हा, मी जाता जाता एवढंच म्हणून गेले, दिव्य तेजा अंतरी आमच्या अंधाराचे भय नको ना, असं मंतव्य आपण निनादे. राष्ट्रगर्जना पुन्हा पुन्हा, राष्ट्रगर्जना पुन्हा पुन्हा. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे.